तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पहा आमच्याकडे किती पाणी चालू आहे. तर आता थोडं उघडा, तर रास्ता बी भरपूर पडला आणि दिवसा तर चालूच आहे. मग तीन एक दीड वाजेपासून पाणी चालू होता काल बी. तर आता पहा सकाळी सकाळी बी थोडी थोडी भुंगार चालू आहे आता. तर तिथे होते याचे बच बच्चे काढले काय काय माहिती चिमणीचे. तर आता कपाशी पहा किती भारी झाली. तर कैऱ्या बी भरपूर लागू राहिलं त्याला, कारण की आता काय होऊ राहिलं, पाणी चालू आहे ना, तर एकसारखं पुड्यात इतक्या गळू राहिलं ना, तर औषधी आणेल मारायला, पण मग औषधी मारायला इतकं पाणी चालू आहे, तर औषध तर मारायला जमूच नाही राहिलं त्याच्यामध्ये. हे बघ किती पात्या गळू राहिल्या खाली. आता हे पाणी चालू आहे ना, तर इतकी नुकसान करू राहिलं नाही पाणी, एकसारखी नुकसान. आता फुलं बी भरपूर लागली तिला हे बा. तर पाणी पडलं कॅमेऱ्यावर. तर आता थोडे थोडेशी थोडे चालू आहे ना, तर भुंगारच चालू आहे आता तर सकाळी सकाळी. तर आता फुल तर इतकं लागलं ना कपाशीला, पण मग काय होतं आता थोडं आता या भुंगार बी इतकी येऊ राहिली आणि पुन्हा असं पाणी पडला का जास्त पाणी झालं का पुन्हा त्याच्यात पुड्या पात्या इतक्या गळू राहिल्या ना, तर जे फुल लागेले ना त्या फुलाच्याच पात्या गळू राहिल्या पुऱ्या. तर लय पात्या गळू राहिल्या. आता औषधी आणून ठेवले, तर मी दाखवीन तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता आता पाणी चालू आहे त्याचे आहे ना, तर औषधी बी मारायला जमूच नाही राहिलं काय ना, लगट पाणी येऊन चालला. तर आता बी थोडी थोडी भुंगार चालूच आहे थोडी. तर पात्या गळल्या की मग लय नुकसान होती पुन्हा. मग आता काय दरवर्षीच तसं होतं पात्या गळ्या त्या कपाशीच्या. तर आता औषधी मारायला दोन दिवस झाले औषधी आणून ठेवले, पण मग औषधी मारायला जमूच नाही राहिले या पाण्याचे ना. तर आता त्याच्यात वारं बी इतकं सुटेले ना, ते एकसारखं वारं सुटलं. भुंगार तर येऊच राहिली, पण मग वारं बी भरपूर सुटरेल त्याच्यामध्ये. औषधी मारायचं इतक्या दोन तीन दिवसाचं चालू आहे, पण मग औषधी मारायला जमूच नाही राहिलं. अशी थोडी बी चालूच आहे. पण ती चिमणी तिथे बसेल, मी दाखवते आता लांबून, जमलं तर बरं दाखवा ना.
तर पा कशी पाहू राहिली ती तिथून. तर बसेल होती ती, आता उडाली. तर तिनं दिले तिथे अंडे. तर आता शिदोडे चालू आहे ना, तर त्याच्यावर बसेल होती ती. हे पहा याच्यावर बच्चे. तर कपाशीचे ना काही दिसूच नाही राहिले ते. तर तीन अंडे दिले तिनं त्याच्यामध्ये आता. तर किती दिवसाचे दिलेले की आता तर बच्चे काढत लगी. पण ते असं वारं आलं का ते झाड जास्त हालतं ना, तर खाली पडायचं भेव वाटतं मग. तर आता इथेच बसेल असं ती. कपाशीला पाणी भरपूर फुलं लागले ना, तर या वाऱ्याचे ना काय होतं, त्या पात्या गळून राहिल्या खाली कपाशी. तर आता वारं बी भरपूर सुटेल त्याच्यामध्ये. तर पहा आता लगे काही काही डोक्या बरोबर झाली कपाशी, काही लहान आहे. तर आताच मागं फवारणी केली ती, दोन तीन दिवस झाले. तर फवारणी केली तर लगट आता पुढे पात्या गळू राहिले त्याच्यात, लगट पुन्हा फवारणी करून होत्या. आता शेंड्यावरच जे रोपटं पडेल होतं ना, तर ते पुरं चेक झालं. आता हे बघ पुरं चेक होऊन गेलं रोपटं. तर आता कपाशी भारी झाली. पण मग काय उरलं आता पुढ्या पात्या जास्त गळू राहिला, तर कैऱ्या बी भरपूर लागले त्याला, वीस वीस तीस तीस कैऱ्या आता पक्क्या उरू राहिले त्याच्या पा. तर कैऱ्या बी भरपूर पक्क्या झाल्या, पण मग काय उरवलं आता पात्या जास्त गळू राहिल्या, तर त्याच्या ना त्याच्यावर फवारणी करणे.